हिता सुखाचे भार वाहिले शिरी, ऋण तयांचे राहतील 9 कोटी जनतेवरी. 1956 साली 6 डिसेंबर दिनी महापरिनिर्वाण झाले, राहिला आठवणी. ज्ञानेश ऐसा होणार नाही शोधून या जगभर.
जय भीम. आपण बघत असाल की आज 6 डिसेंबर आहे, आपण मुंबईमध्ये आहोत. हे शिवाजी पार्क परिसर आहे आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी जगभरातून लोक या ठिकाणी येतात. अगदी 1 तारखेपासून येत असतात आणि त्या येणाऱ्या भीम अनुयायांसाठी येथे मुंबई आणि उपनगरामधले जे भीम अनुयायी असतील, मंडळ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एकंदरीत आंबेडकरी चळवळ चालवणारे जे लोक आहेत या ठिकाणी त्यांच्यासाठी अल्पोपहार घेऊन येतात, जेवण घेऊन येतात, वेगवेगळ्या त्यांच्या माध्यमातून त्यांना एक प्रकारात सेवा करण्यासाठी या ठिकाणी येतात. त्याच प्रकारे वडाळ्यामधून काही भीम सैनिक आहेत या ठिकाणी, त्यांनी लोकांसाठी उत्कृष्ट असं जवळपास हजारो लोकांसाठी जेवण त्यांनी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. तुमचं सर्वात अगोदर नाव सांगा आणि किती वर्षापासून हा उपक्रम राबवताय आणि तुमचं मंडळाचं नाव काय आहे?
माझं नाव विकास गौतम घरवाडवे. मी वडाळा कोरबा मिठागरमध्ये राहतो. मी आजपर्यंत 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 15 वर्ष पूर्ण झालेले आहेत. आम्ही आमच्या एरियामधून, आमच्या विभागामधून, कोरबामधून आमचं प्रज्ञाबुद्ध विहार आहे, भीमसेवा मित्र मंडळ आहे, नवतरुण मित्र मंडळ आहे आणि बाल गणेश मित्र मंडळ. आम्ही सर्व मंडळाच्या वतीने इथे आज 15 वर्षापासून आम्ही इथे भीम अनुयायांना भोजनदान करत आहोत.
आज तुम्हाला वेगवेगळ्या तुम्ही जे मंडळाचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे, तुम्ही इकडच्या ज्या भीम सैनिक आहेत त्यांना जेवण वाटताय, तुम्हाला काय एक वेगळं अनुभव मिळतोय, काय सांगणार आहात?
आम्हाला याच्यामध्ये खूप आनंद वाटतो. आम्ही एक 15 दिवसापासून ह्या कार्यक्रमासाठी एकदम सगळं टीम, पूर्ण टीम, तिन्ही मंडळाची टीम एरियामधले आणि एरियामध्ये पण आम्हाला भरपूर प्रतिसाद देत आहेत. कोणी अन्न म्हणजे तांदूळ, कोणी तेल, असं प्रत्येक ज्यांना जसं शक्य असेल तसं आम्हाला आमच्यापर्यंत पोच करतात आणि ते आमचं फक्त एक श्रमदान आहे आमच्याकडे आणि ते आम्ही पूर्णपणे पूर्ण मंडळ, पूर्ण एरिया, पूर्ण कोरबा आम्ही इथे श्रमदान म्हणून आम्ही आणि अन्नदान म्हणून एक आम्ही इथे भीमा अनुयायांना आम्ही Bhojandan करतो.
आज वेगवेगळ्या माध्यमातून असाही सांगण्यात येत आहे, सोशल मीडिया असेल या प्लॅटफॉर्मवरून असाही काही लोक, वेगळ्या विचारसरणीचे लोक एक प्रकारचे टीका करत असतात की या ठिकाणी येणारे जे भीम अनुयायी आहेत ते इकडे खूप घाण करतात आणि ते फक्त जेवण्यासाठी येतात, मुंबई फिरण्यासाठी येतात. तुम्ही अनेक वर्षापासून या मुंबईमध्ये आहात, अशा उपक्रम तुम्ही राबवत असतात, या संदर्भात तुमचं काय मत?
या संदर्भात महानगरपालिका उत्कृष्टपणे काम करते. त्यानंतर आमच्या ज्या काही संस्था आहेत त्या पूर्ण उद्या सकाळपासून तर उद्या संध्याकाळपर्यंत पूर्ण दादर परिसर एकदम स्वच्छ करतात. पहिला प्रश्न तुमचा. दुसरी गोष्ट, ह्या विभागामध्ये जे येतात हे फक्त दादरमध्ये येतात, हे फक्त फिरायला येत नाहीत, हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी इथे येतात.
नक्कीच आपण बघू शकता अशा पद्धतीनं हे मित्र वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी येणाऱ्या परगावातून येणाऱ्या भीम अनुयायांसाठी जेवणाची व्यवस्था, अल्पोपहाराची व्यवस्था एकंदरीत या ठिकाणी केली जाते. आपल्याला काय वाटतंय आणि आपले विचार आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.